नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महामेषची अंतिम यादी आहे, ती यादी लागून मित्रांनो या ठिकाणी जवळपास 10 ते 12 दिवस झालेले आहेत, तरी पण या ठिकाणी अजूनही काही आपले जे काही बांधव आहेत त्यांना या महामेष योजनेचा जो काही फंडा आहे किंवा या ठिकाणी क्रिटिकल जी काही बाब किंवा बाजू आहेत या अजूनही समजलेल्या नाही आहेत. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की याद्यावर याद्या पडत आहेत आणि आपले जे काही बांधव आहेत त्या बांधवांना या ठिकाणी जे काही नेमके काय प्रोसेस चालू आहे हे या ठिकाणी त्यांना समजत नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी बरेच जे आपले महामेष योजनेचे फॉर्म भरलेले जे काही लाभधारक आहेत त्यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत आणि या समस्यांचं निराकरण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुमचे जर काही समस्या असेल तर तुम्ही या ठिकाणी मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवू शकता, मी तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बघू शकता की वेगवेगळ्या जे काही आपले व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांनी वेगवेगळे प्रश्न केले आहेत, त्या प्रश्नांचं उत्तर आपण या ठिकाणी देणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी बघा, एक सबस्क्रायबरचा प्रश्न आहे की धुळे जिल्ह्याची यादी लागली नाही आहे. या ठिकाणी हे बघा, आयुक्त तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आणि आयुक्त स्तरावर या तीन स्तरावरती कामं होत असतात. या ठिकाणी कुठेही मधल्या ठिकाणी म्हणजे मधली फळी कोणतीही असेल तिथं जर काम या ठिकाणी पेंडिंग पडलं तर त्या ठिकाणी डिले होऊ शकतो, परंतु यादी आज ना उद्या लागणारच आहे. कदाचित या ठिकाणी भरपूर जिल्ह्यांच्या याद्या लागलेल्या आहेत, परंतु काही जिल्ह्याच्या पेंडिंग असल्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने अजूनही फंड टाकण्यासाठी या ठिकाणी उशीर होतो की काय हे आपल्याला कळण्यास बाब आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी धन्यवाद, सविस्तर माहिती देत राहा, आमचा फॉर्म सध्या वेटिंगमध्ये आहे, धन्यवाद. कुक्कुट पक्ष्यांचं हमीपत्र लागेल का? या ठिकाणी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे किंवा बाबा 17 ते 18 जे काही आपल्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुमचं सिलेक्शन यादीमध्ये नाव आलेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला 500च्या बॉन्डवर हमीपत्र देणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक योजनेसाठी हे कंपल्सरीच आहे. वेटिंगवाल्यांचं सिलेक्शन कधी होणार? या ठिकाणी आपण बघू शकतो की वेटिंग 1, वेटिंग 2, वेटिंग 3 अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की वेटिंगची यादी लागलेली आहे. एक सांगायचं आहे की मित्रांनो, या ठिकाणी ही जी वेटिंग यादी आहे 5 वर्षासाठी व्हॅलिड आहे, म्हणजे 5 वर्ष ही यादी चालणार आहे. यामध्ये आज ना उद्या तुमचं सिलेक्शन या ठिकाणी नक्की होणार आहे, यामध्ये चिंता करण्याची बाब नाही.
वेटिंग 1, वेटिंग 2 या सिलेक्ट करण्यात येईल का नाही का असेच राहतील. या ठिकाणी वेटिंग 1, वेटिंग 2ला नक्की सिलेक्ट करण्यात येईल. आता पुढील प्रोसेस काय असणार आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी बघा, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना 500चा बॉन्ड या ठिकाणी द्यावा लागणार आहे आणि त्यांच्या लॉग इनला एक या ठिकाणी कागदपत्र अपलोड करण्याचं ऑप्शन येईल आणि त्यानंतर तुम्ही तो 500चा बॉन्ड अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर त्याला अप्रुव्हल येईल आणि अप्रुव्हल आल्यानंतर डिरेक्टली या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये तुमच्या जे काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनांचे पैसे या ठिकाणी पडणार आहेत. या ठिकाणी बघू शकता चराई अनुदानासाठी नाव आले आहे. आता त्याची पुढची 500 रुपये स्टॅम्पवर पेपरवर ठीक, परंतु चराईची पावती कोणाकडून घ्यायची प्लीज कळवा. हा एकदम अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अंतिम यादीसाठी कागदपत्रे अपलोड करायचे जे काही कागदपत्रे आहेत त्यांची यादी तुम्हाला दिलेली आहे. सर्व काही ढाचा काय काय करायचं आहे, समोरून तुम्हाला कोण चराईसाठी शेती देत आहे, त्याचं सिग्नेचर असेल काय असेल, ते जो काही करार आहे जशाच तसा प्रत्येक व्यक्तीच्या सिग्नेचर आणि आपल्या तालुका पशुसंवर्धन अधिकाऱ्याची या ठिकाणी सिग्नेचर घेऊन या ठिकाणी अपलोड करायचे आहे. यामध्ये कुठलंही टेन्शन घेण्यासारखं कारण नाही. ज्यावेळेस तुम्हाला जे डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचं या ठिकाणी ऑप्शन येईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेलच कशा पद्धतीने या ठिकाणी अपलोड करायच्या आहेत ते. ज्या वेटिंग घटकामध्ये नाव आलं आहे त्यांनी डॉक्युमेंट्स अपलोड करायची का? या ठिकाणी बघा, डॉक्युमेंट्स अपलोड कोणी करायची तर वेटिंगमध्ये असलेल्या जे काय आपले बांधव आहेत त्यांनी अजिबात डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे नाही. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी मात्र नक्कीच या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. तुम्हाला तशा पद्धतीचा या ठिकाणी मेसेज सुद्धा येईल की डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करा म्हणून. त्यानंतर तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. त्वरित या ठिकाणी फंड ज्यावेळेस आपल्या महामेष योजनेसाठी जो काही डिसाईड केलेला आहे शासनाने तो फंड डिसाईड केलेला असेल त्यानुसार या ठिकाणी डायरेक्टली तुमच्या खात्यावरती पैसे पडतील आणि त्यानंतर जर फंड शिल्लक असेल तर लगेच दुसरी यादी लागू शकते. अन्यथा या ठिकाणी मार्चच्या नंतर या ठिकाणी जे काही नवीन आपलं आर्थिक धोरण आहे त्या धोरणामध्ये बसवून या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी शासन नक्की करेल. सर, माझे डॉक्युमेंट्स अपलोड करायची आहे, तारीख ते संपलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मेन मेन जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत हे प्रश्न आपण घेतलेले आहेत. मित्रांनो, यापेक्षाही काही वेगळे प्रश्न असू शकतात तुमच्या मनामध्ये. जर काही प्रश्न असेल तर मला तुम्ही या ठिकाणी कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवायचा आहे, मी त्याचा नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि या ठिकाणी बघू शकता की तुम्ही लवकरात लवकर डॉक्युमेंट्स अपलोड करण्याचं ऑप्शन तुम्हाला येईल. कशा पद्धतीने अपलोड करायचे, कुठं सिग्नेचर घ्यायची, कोणाचं या ठिकाणी स्टॅम्प घ्यायचा आहे आणि या ठिकाणी जे काही आपले बांधव आहेत यामध्ये गफलत करायची नाही की बरोबर तुम्ही याद्या डाउनलोड करून तुम्ही कोणत्या कोणत्या या फॉर्म भरत असताना कोणत्या यादीला टिक केलं आहे त्या टिक केलेल्या पूर्ण बाबी या ठिकाणी तपासायच्या आहेत, याद्या डाउनलोड करायच्या आहेत आणि ज्या त्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला आजचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.